नियोजन भवन येथे अल्पसंख्याक हक्क दिन साजरा. राज्य शासनाने दिलेल्या निर्देशानुसार जिल्हा नियोजन भवन येथे अल्पसंख्याक हक्क दिनाचे आयोजन नुकतेच करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रभारी जिल्हा नियोजन अधिकारी, जिल्हा अल्पसंख्याक अधिकारी सुभाष कुमरे, सहाय्यक संशोधन अधिकारी सोमेश्वर राऊत, शिक्षणाधिकारी माध्यमिक राजेश पातळे, सहाय्यक संचालक अनिसा तडवी आदींची उपस्थिती होती. यावेळी अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त जिल्हा अल्पसंख्याक अधिकारी सुभाष कुमरे यांनी अल्पसंख्याक समुदायाकरिता शासनाकडून राबविण्यात येत असलेल्या योजनांची माहिती दिली.